तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा. आमदार राजेश दादा विटेकर, आमदार डॉक्टर गुट्टे, आमदार डॉक्टर पाटलांची अजितदादांकडे मागणी. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांची सर्व पिके भुईसपाट झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. शेतकऱ्यांना यातून सावरण्यासाठी मोठी आर्थिक मदत मिळणे गरजेचे आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आमदार राजेश दादा विटेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. तीन आमदारांनी केली अतिवृष्टीची आर्थिक मदत देण्याची मागणी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आमदारांचे निवेदन. जिल्ह्यात मागील तीन महिन्यांपासून सतत अतिवृष्टी होत आहे. झालेल्या अतिवृष्टी ढगफुट ढगफुटीच्या पावसामुळे मूग, उडीद, कापूस, सोयाबीन व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी पिके जमीन वाहून गेली. सर्व जिल्ह्यात नुकसान झाले असल्याने सर्वच शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी आमदार राजेशदादा विटेकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटून केली. महसूल व कृषी विभागाने जुलै महिन्यात पंचनामे केले होते, पण नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अजूनही आर्थिक मदत देण्यात आली नाही. परिणामी नुकसान होऊन व पंचनामे झाले असतानाही अद्याप शेतकऱ्यांना मदतीचा हात मिळालेला नाही. शेजारील हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जुलै महिन्याच्या अतिवृष्टीची मदत मंजूर झाली आहे. परभणी जिल्हा प्रशासन मात्र अहवाल तयार करण्यात अडकले आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन शेतकऱ्यांबाबत दिरंगाईचे धोरण राबवते आहे का, अशी तक्रार बळीराजांकडून होत आहे. जिल्ह्याची वार्षिक सरासरी पाऊस पावसाची नोंद सातशे एकसष्ट मिमी एवढी आहे. यावर्षी चौदा डिसेंबरपर्यंतच सहाशे चोपन्न पॉईंट पाच मिमी पाऊस पडून शहाण्णव सत्त्याण्णव टक्के सरासरी पावसाची नोंद झाली आहे. हा पाऊस वारंवार ढगफुटी व मुसळधार स्वरूपाचा झाल्याने खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन व इतर पिकांचे मोठे नुकसान झाले. जुलै महिन्यात साठ हजार सातशे एकोणतीस हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान होऊन सत्याऐंशी हजार नव्याण्णव शेतकरी बाधित झाले असल्याचे प्रशासनाच्या अहवालात नमूद झाले.
तर ऑगस्ट महिन्यात आणखी बावीस हजार आठशे एक्क्याण्णव हे हेक्टर क्षेत्र प्रभावित होऊन एकोणतीस हजार सहाशे तीन शेतकरी नुकसानग्रस्त झाले असल्याचे प्राथमिक आकडेवारीत दिसते. फक्त आकडेवारीच ऐकायला मिळत आहे, प्रत्यक्षात आर्थिक मदत मात्र काही मिळत नाही. जिल्ह्यातील चोवीस महसूल मंडळात एकाच दिवशी मुसळधार पावसाची नोंद झाली. अनेक ठिकाणी तर तीन वे वेळा अतिवृष्टी झाली आहे. यातून पिकांच्या नुकसानीची भीषणता स्पष्ट होते. आजही अनेक गावे पाण्याखाली गेलेली आहेत. तरीसुद्धा जिल्हा प्रशासन गतीने पंचनामे करून मदतीचा अंतिम अहवाल शासनाकडे पाठवण्याबाबत गती घेत नाहीत. जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीपोटी एकावन्न कोटी रुपयांचा अहवाल सादर करण्यात आला आहे. परंतु ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीची माहिती अद्यापपर्यंत सादर झालेली नाही. त्यातच आता सप्टेंबर महिन्यात सुरू असलेल्या नुकसानीबाबत तर प्रशासनाने अजून हालचाल सुरू झाली केलेली नाही, असेही त्या निवेदनात म्हटले आहे. संपूर्ण परभणी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे नोंदवण्यात यावेत व पूर्वी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत वाटप करण्यास सुरुवात करण्यात यावी, अशी विनंती ही आमदार राजेशदादा विटेकर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची उपस्थिती होती.
भेटून आम्ही तिघेही भेटलो आणि भेटून आम्ही निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये पूर्ण ढगफुटी झालेली आहे. मागच्या पन्नास वर्षामध्ये जेवढा पाऊस झालेला नाही तेवढा पाऊस झालेला आहे आणि कसल्याही प्रकारचं कुठलंही धान्य बिन्य मला सगळ्या जमिनी वाहून गेल्यात, खरडून गेल्यात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत व्हावी, अतिवृष्टी झालेली आहे त्याची मदत व्हावी म्हणून आम्ही दादांना निवेदन दिलं.
माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. सोयाबीन असन, हळद असन, कापूस असन, त्यानंतर केळी असन, ऊस असन, प्रत्येक पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मी आत्ताच नामदार अजित पवार साहेबांना, राजेश विटेकर साहेब असतील, आमचे गुट्टे काका असतील, त्यामुळे आम्ही तिथंच आमच्या परभणी आणि हिंगोली दोन्ही जिल्ह्याची व्यथा मांडण्याचं काम दादाकडे केलेलं आहे. ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफी करावी अशी सुद्धा मागणी आम्ही दादाला केली.
मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस पडत आहे आणि अतिवृष्टी झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल, गेल्या आठ दिवसापासून सातत्यानं पाऊस कोसळतोय आणि अक्षरशः म्हणजे धुळधाण झालेली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. जशा प्रकारचं वचननामामध्ये महा महायुतीने दिलं होतं तशा प्रकारे त्यांनी वचन पाळलं पाहिजे. शेवटी निवडणुकीच्या संदर्भामध्ये फक्त घोषणा करायच्या आणि वचन पूर्तता न करणे हे सुद्धा चुकीचं असल्यामुळं आमची सुद्धा मागणी विधानसभेमध्ये मग हेच होती की संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे.
आजच्याच कॅबिनेटमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने त्याबद्दलच्या क्लिअर सूचना सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, सगळ्या वेगवेगळ्या विभागाला आणि पालकमंत्र्यांना पण सांगितलेले की प्रत्येकाने या दोन दिवसात आपापल्या जिल्ह्यांचा आढावा घ्या आणि पंचनामे पण ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करा. पावसामुळे काही काही ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, खरडून गेल्या, त्याच्यातनं पुन्हा माझा शेतकरी उभा राहिला पाहिजे. संपूर्ण महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.